चालली तळ्याकडे बघा, म्हणलं जरा पाणी फिनी पाजून आणावं म्हशीला. मोटर चाल ना त्या, पाणी नाही चित्राबांना घरी. मग एक हिला आधी आणावं लागतंय पाणी पाजून शिना. हिला घेतली चित्राबान संग की मारती गायसनी, म्हणून हिला म्हणलं आधी आणावं एकटीला पाणी पाजून शिना बांधावं म्हणलं. उस तळ्यात पण खायला ही उठलंय हाय खायला, ते दुसरी पाणी पाजूस तर हिचं पाक होईल म्हणून आली खाली घेऊन बघा. वांकार पण आलाय माझ्या संग. दाद्याला घरी बस म्हणलं, आम्ही येस तर चित्रपापाशी त्याला बसवलंय घरी आणि याला घेऊन आली या. म्हैस लय टकरच खेळती लगेचच त्या गायांसंगच, म्हणून हिला एकटीला आधी म्हणलं आणाव. आणि पाणी पण लय हाय हो तळ्यात, भ्या वाटतंय मला, गच्च भरलंय तळ आमचं. म्हणलं चल बाबा, हा लिहा बाई, अशी करती या. लय दिसातनं सोडली की उदळती या, हा कशी करती या. आता पाण्यात बसल्यावर तर काय मॅडमचं बघायचं न ग. चला पाण्यात पवनी घालूया हिला. आ हाय की बाळा, कुठं जाती आणि हो ही तळ्यात आलो बघा आता. हो हे असं आहे सगळं, कोण नसतंय माणूस कुणूस, म्हणून भ्या वाटतंय. हो ही तळ, हो ही खातंय की रटारा रटारा लागलंय वाढायला. आ सकाळ सकाळ आणून बांधाय पाहिजे आता अरे, आहे का नाही? तर उद्यापासून आणूया. 4 वाजता मी म्हणलो होतं आणायची, पण बघू वेळ मिळाला तर आणूयाच. गवता काढीला जास्त इथं आणून बांधलेलं चांगलं आहे. पाणी प्यायचं सोडलं मशीन, हो ही लागली खायला, हो या एवढं खायला
आता खायला लागली. आता घरचे गुरं संध्याकाळी आणायची का आता आणायची?
आता कशाला, आता लय ऊन झालं र. बघू की संध्याकाळी आणूया. खाती चांगली म्हैस. मला वाटलं म्हणजे तळ्याच्या पाण्यानं वास येईल गवताचा, खायची नाही ती, पण लागली ती खायला. तर उद्यापासून ठोकायच्या खोट्या आणायच्या सकाळ सकाळ आणून ठोकलं की खाते ती उन्हाच्या आधी लवकर आणून बांधायची सकाळ सकाळ.
होय. बर.
बघी कसलं खायला लागली यार, मला माहित नव्हतं. म्हैस चालली बरं का पुढं, ही आत गेली तर घावायची नाही परत. बसली हो आहे का, लागली लोळाय आता, लोळू द्या तिला चांगलं. लय दिवसात ना आणल्यामुळं लागली लोळायला, तिला तर काय म्हणायचं. मालक होता तवा भेटत होतं खायला पुरतं, मालक गेल्यापासून तिला पुरतं भेट नाही खायला. सगळी चित्र बांधली असती संग, पण ही काय करती ऐकत नाही, मारती गुरासनी सगळ्या. मग गुरं भुजून शिना कुणीकडून पण पळते ती. मग त्या गायात गाया घेते त्या मिसळून सगळ्यासनी, पण ही नाही त्यांच्यात मिसळत, ही इगळूनच निघतं या, त्यामुळे लय आपदा होती वा. रेडी लिहे कशी आहे आपदा बघा ही. कुठं जायचं आहे आत, खा वाट ना का गुन्हा नाही तर तुला. हा लिहा खा की चल. दावंकर इकडे बघू पाणी पिते का ही काय गुन्हा खाई नाही लागली चौकड हिंडायला. तुझ्या महाग फिरायला काय मेगा उदळले तर काय खरं नाही मग आता. कशी आपदा लावली निसती तुम्ही सगळ्यांनी माझी. ए ओंकार बस नको एकटा ये ये बाबा ये. तर मित्रांनो बघा आमचं तळ कसं आहे कसं नाही, गच्च भरलंय बघा. जित्राबाला उन्हाळ्यात पाणी नाही बरं का कमी पडत काय, तळ गच्च भरलंय या यंदा. नळाच्या पाण्यानं ही नळाला पाणी आलं म्हणजे ह्यात येतं या, तरी कमी झालंय पाणी बघा. ह्या इथपर्यंत होतं वर, पा कमी झालंय पाणी. पिती का नाही कोणा आता लय दिसत ना आणली तळ्याला. वास येते या सवा असली म्हणजे पेते ती पाणी. मोटरात चालू ना ते मी तर काय करणार आहे असं नाही तसं. पी बाया पी, चल चल पुढं. आले चल के आले ठीक आहे जरा गेली आत तर. ओ बसल्या मॅडम आधी बसा, मी पण बसते खाली. दाव जर रिकामं सोडलं तर तळ्याला येडा घालल ही, त्यामुळं दाव काय नाही सोडत. आत घालू काय रे वंकर जरा
घाल. धु.
तू ती आता लय मळलाय रे.
होय.
तू ती जरा चांगली गार करती, ऊन पडलंय.
बाकीच्या गुरासनी
बाकीच्या गुरासनी बघू परत, ती बसत नसते त्या जरशी अशा पाण्यात मसरांसारखं.
होय. बर.
तिला बघ किती बरं वाटतं, निवांत बसली हलती तर का लोळ्याच्या लोळ्या निघायला लागले ते.
मग काय नाही हलत. होय.
हा.
बर धु.
बघ की लोळ्या निघायला लागली तिला.
होय.
साबण आणाय पाहिजे होता अरे हिला चोळून जरा.
साबणानं पण चढते ती.
बघ तिकडलं अंग चोळलं म्हणून पलटी झाली कशी.
हं. मग काय.
आणली बघा म्हैस तळ्यातनं पाणी पाजून शिना. पाण्याचा एक घोट सुद्धा पिली नाही म्हैस तळ्यात. नुसती बघा बसली पाण्यात रेमाटात देऊन शिना. बसल्यावर मग मी धुतली ही चांगली तिला. घरी आल्यावर पाणी पिली एक बादली, लय पण नाही पिलं. कधी सोडली नाही ती दावणीच ना, सोडलं की दमती ती या. आणि पाजाची ती चला पाजूया पाणी फिनी ऊन पडलं या. उशीर काय झाला तळ्यात नाही यायला, पाणी का पाणी पिली गुरं.
आधीच तर पाणी नाही, मोटर चालना त्या. ह्यांना कुठनं आणू आता पाणी? हिला तर आता तशीच बांधते, जेव्हा चालू होईल तेव्हा पाणी पाजते. काय करू मी तरी? ऊन पडलंय मुलकाचं, कुठपर्यंत आहे असं उन्हात. मस गेली खाली घेऊन शिना, यायला उशीर झाला. काय माहिती, ती पुढे गेली तर मागलं राहते, मागं आली तर पुढचं राहते. म्हणलं काम झालं माझं. खावा पालं ठप, काय करायचं तुम्हाला नाहीच तर काय. खावा ठप ठप. अजून 2-3 लिटर पाणी ही राहिली ती. पाणी तर नाही आता, काय करू काय करू नाही मला. कुठनं आणून पाजायचं काय? तळ्याला नेलं तर आता उन्हाची चालणार नाही ती, माझ्या अब्द मुलकाची करणार आहे ती. तर ह्यांच्या बॅलरमधलं उपसावं तर ती म्हणते आमच्या बॅलरमधलं उपसलं पाणी. घरी असतं तर विचारून उपसलं तर असतं. लय अवघड झाले गडे, आज पाणी नाही ते. काय मोटरच चालू नाही, काय करावं आणि काय नाही. काय झालंय मोटरला कुणास ठाऊक. काय नाही बघा, लय म्हणजे लय अवघड झाले का माझं. 12 वाजून गेल्या, पाणी नाही. दुधाच्या गुरासनी तेवढं पाणी पाजलंय. ती हाय गाबणी, तिला बांधलंय सावलीला. तिला आता दोन दोन तीन बादल्या का होईना काय का करून शिना पाणी पाजत जाते. आता इथनं घेते दोन बादल्या का होईना पाच. काय करते तेव्हा? ताईचं बेल राहायचं ही मोठ्या नाही घरी काय. एवढी बादली गाबण्या गायला तशी कशी ठेवायची बिन पाण्याची? तिला पाच तुझी पाणी. ही बाय, ती पण वास घेते का काय? ती नाही पण त्यांना त्यांच्याच बॅलर मधलं पाणी पाहिजे. हा हा, वास घ्यायला लागले. हा बळबशी कशी बघते ती चित्रा पण बघा. ह्या पाण्याला काय झालं? एकाच हॉलमधला फक्त बॅलरच वेगळं वेगळं आहे ते. नुसतं वास घेते या. पाणी हाय का काय काय? आता लागली लागली, एक घोट घेतलाय आता. पी परत पाणी नाही पी.